मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आहे मी आमच्या शेतामध्ये, सोबत आहे माझे बाबाजी सतीशभाऊ भारस्कर साहेब आहेत, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये मुंबईला. ते आहे राहणार चानी कामठवाडा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. ते आणि त्यांच्या आईसाहेबांसोबत ते तूर पाहायला इथं हिवरा दरण्याला आलेलं आहे. एकंदरीत आपण जाणून घेऊ सरांची संपूर्ण प्रतिक्रिया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
ही तूर तुम्हाला कशी माहीत पडली?
सर, काय आहे की तुमचं फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती मी बऱ्याचदा वेगवेगळ्या लिंकद्वारे मी तुमचं हे बघितलेलं आहे, व्हिडिओज बघितले.
अच्छा.
आणि मग मला जसा वेळ मिळतो तशा पद्धतीने मी ते व्हिडिओ बघत असतो तुमचे, लोकांच्या पण प्रतिक्रिया बघत असतो. तर त्यामध्ये मला कुठेतरी एक जिज्ञासा वृत्ती निर्माण झाली. मी एक शेवटी शेतकऱ्याचाच मुलगा आहे. जरी मी मुंबईला राहत असलो सर्व्हिसनिमित्त, नोकरीनिमित्त, तरी मातीबद्दल तर माझं प्रेम अजूनही कमी झालेलं नाही.
बरं.
तर मला कुठेतरी वाटलं की नाही, ही तूर खूप वेगळी आहे, इतर शेतकऱ्यांच्या शेतापेक्षाही खूप वेगळी आहे. मग शेवटी मी माझ्या आईला त्याबद्दल सांगितलं आणि 2-2.5 महिन्यानंतर मी गावाकडे आलो आहे. तर मी शेवटी हे ठरवलं की तुम्हाला एकदा कॉल करून तुमच्या शेतात विजिटला यावं असं मला वाटलं आणि आज प्रत्यक्ष ती भेट घडून आली.
सावी 111 तूर पाहिल्यानंतर काय विशेष काय वाटलं तुम्हाला?
विशेष हे वाटलं की पहिलं तर म्हणजे तुमच्या SRT तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद, जे तुम्ही इतर शेतकऱ्यांना त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रगत करत आहात.
धन्यवाद.
शेवटी त्यांचा खर्च, मोलाचा खर्च तुम्ही कमी करण्यावर भर देत आहात.
बरोबर.
तुमचं जे काही अनुभव, आजपर्यंतचा अनुभव तुम्ही लोकांना सांगतायत, त्याबद्दल तुमचं विशेष एक अभिनंदन मी करू इच्छितो.
धन्यवाद.
आणि राहिला प्रश्न या तुरीबद्दलचा, तर तुम्ही बेड सिस्टम, बेडवर कुठलीही नांगरणी, डवरणी किंवा इतर खर्च न करता फक्त बेडवर तुम्ही ही तूर लावली आणि टोकन यंत्राच्या सहाय्यानं जी लावता, त्याबद्दल मला असं विशेष वाटतं की आपण इतर खर्च जो आहे तो कमी करण्यावरचा तुमचा मूलभूत भर आहे. आणि राहिला प्रश्न ह्या तुरीच्या याच्याबद्दल, म्हणजे उत्पादनाबद्दल किंवा तुरीच्या ब्रांचिंगबद्दल, तर तूर मला खूप स्ट्रॉंग वाटली. कारण माझ्याही शेतामध्ये मी एका शेतामध्ये जवळजवळ 5-5.5 एकर मी तूर माझी बेडवर लावलेली आहे, परंतु अशी ब्रांचिंग आणि असं फ्रूट वगैरे किंवा असा फुलोरा मी माझ्याही शेतात बघितलेला नाही.
नाही.
प्रतिकूल परिस्थितीत, प्रतिकूल हवामानात सुद्धा ही तूर जी आहे ना, मला विशेष वाटलं की ही तूर प्रतिकूल हवामानात सुद्धा ही तग धरून आहे. तग धरून न म्हणता ही याला अजून जेवढे काही फुल आहेत, 20, 25, 30% फुलं, ते अजून पुन्हा याच्यामध्ये फळामध्ये, फ्रूटमध्ये परिवर्तन होईल असं मला वाटतं.
लागवड होते.
त्यामुळं निश्चितच यामध्ये तुम्हाला ॲव्हरेज वगैरे जे काय आहे सरासरी तो वाढण्याचे खूप चान्सेस आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. खूप खूप धन्यवाद सर.
ताई, काय वाटलं एकंदरीत इतक्या दुरून तुम्ही तूर पाहायला आला? खरोखर तुमचं म्हणजे अभिनंदन, आमच्या शेताला तुमचे पाऊल लागले आणि तुमचे कौतुक करावं तेवढं कमीच, कारण बरेचदा काय होतं की पुरुष शेतकरी कुठे तूर पाहायला जातात, परंतु तुम्ही तुमच्या मुलांसोबत ते एवढे नोकरीवर मोठ्या पदावर आज मुंबईला आहे, सोबत तुम्ही तुरी पाहण्यासाठी इथं आला, तर आल्यानंतर इथं काय वाटलं तुम्हाला?
तू हां. हां. तूर एक नंबर वाटली, छान वाटली.
हो ना? अच्छा.
आम्ही तुरीची लागवण करतो पण अशी नाही.
अच्छा.
हां. याची दांडीसुद्धा जाड आहे.
हो.
आमची लागवण दाट असते म्हणा.
हां हां हां.
त्याची क्वालिटी खूप चांगली आहे.
अच्छा.
हां.
आणि
कारण आम्ही जे लावतो ना ते म्हणजे मजुराच्या साहाय्याने लावतो.
दाट असते. हां.
हो हो हो.
मजूर कुठे 4 दाणे, 2 दाणे, 5 दाणे असे टाकतात.
दोन दाणे, हो हो. आणि याच्यामध्ये पुन्हा शेंगा सुद्धा एक 5-6चं प्रमाण खूप आहे.
आणि हो हो हो, यामध्ये जे विशेष मला वाटलं की प्रत्येक शेंग ही 5 किंवा 6 दाण्याची आहे.
हो. हो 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 हो.
म्हणजे सरासरी 5 तर आहेच, 5 पेक्षा कुठे 6 दाण्याची सुद्धा मला तूर दिसलेली आहे.
हो. हो हो.
त्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की शेतकऱ्यांना ही तूर येणाऱ्या भविष्यात वरदानच ठरणार आहे.
बिलकुल.
कारण दरवर्षी प्रतिकूल हवामान वाढण्याचे जास्त चान्सेस आहे.
चान्सेस, येस.
धुयारी पडते, कधी पाऊस अतोनात होतो. यावर्षी दिवाळी सुद्धा पाऊस पडलेला आहे. त्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जवळजवळ 80% शेतकऱ्यांची तूर गेलेली आहे.
हो हो
त्याही वातावरणात ही सावी 11 तूर जी तुमच्या शेतात मला दिसते ती अतिशय म्हणजे योग्य, म्हणजे शेतकऱ्यांसाठी योग्य असलेलं वाण असं मी या तुरीला म्हणू शकतो.
हो. बिलकुल बिलकुल बिलकुल. चला, खूप खूप धन्यवाद तुमचे आणि ताईसाहेब तुमचे पण.
बरोबर बरोबर.
तर मंडळी, हे होते सतीश भारस्कर सर आणि आज बरेच शेतकऱ्यांनी तुरीच्या प्लॉटला भेट दिली आणि खूप मनाला समाधान वाटलं की जे काही आपण गोष्ट करतो तर केल्यानंतर त्याचं कौतुक होते. आणि हे सगळे जे तूर दिसते मंडळी ते आहे त्या यशाचे खरे गमक आहे म्हणजे बाबाजी. बाबाजीची सगळी मेहनत आहे, सगळं लागवडीपासून तर काढणीपर्यंत त्यांचंच पूर्ण सगळं सहकार्य राहते किंवा सगळ्या गोष्टी ते करून घेतात समजा. तर भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.